नमस्कार मंडळी, आजच्या भागामध्ये आपण भेट देणार आहोत मेणवली येथील श्री नाना फडणवीस यांच्या वाड्याला आणि पाहणार आहोत कसा आहे वाडा आणि कसा आहे त्याच्या लगतचा परिसर. चला तर आजच्या या अद्भुत प्रवासाला सुरुवात करूया. सुरुवातीलाच तुम्हाला सातारा जिल्ह्यातील वाई या सुप्रसिद्ध गावी यावे लागते आणि तेथूनच 3.5 किलोमीटर अंतरावर हे मेणवली हे गाव असून तेथेच हा वाडा आहे. चला आता वाड्यातील एका एका गोष्टीची माहिती घेऊया. मित्रांनो, या वाड्याला मुख्यतः 3 प्रवेशद्वारे आहेत. एक आहे उत्तरेकडील प्रवेशद्वार, दुसरे आहे पश्चिमेकडील प्रवेशद्वार आणि तिसरे आहे हे दक्षिणेकडील प्रवेशद्वार. उत्तरेकडील प्रवेशद्वार हे मुख्य प्रवेशद्वार असून त्याला भला मोठा लाकडी दरवाजा बसवण्यात आलेला आहे. तसेच लोकांना ये जा करण्यासाठी एक छोटासा दिंडी दरवाजा सुद्धा बसवलेला तुम्ही पाहू शकता. वाड्याच्या मुख्य दरवाजावर महिरपी कमान व छप्पर असलेली किमान एका बाजून बांधून काढलेली जागा म्हणजे नगारखाना. विशिष्ट पाहुणे, वास्तूचे मालक यांच्या येण्या जाण्याच्या, विशेषतः येण्याच्या वेळेस येथे ठेवलेले नगारे वाजवले जात असत. तसेच टिहाळणीसाठी आणि क्वचित लढाईसाठी सुद्धा नगारखान्याचा उपयोग होत असे. नगारखान्याचे दर्शन घेऊन आम्ही मुख्य वास्तूकडे निघालो. पुढे आल्यानंतरच डाव्या बाजूला आपल्याला ही पडवी पाहावयास मिळते, जिचा वापर वाड्यातील नोकरचाकर लोकांसाठी तसेच बाहेरील आलेल्या लोकांना बसण्यासाठी, विश्रांतीसाठी होत असे. हा वाडा 34,602 स्क्वेअर फूट परिसरामध्ये पसरलेला आहे. हा वाडा आणि त्याची वैशिष्ट्यपूर्ण रचना, तेथील खास मराठी शैलीतील तैलचित्रे, वेलबुट्टीदार नक्षींचे खांब, कमानी, तख्तपोशी आणि अशा अनेक गोष्टी येथील खूप प्रसिद्ध आहेत. हा वाडा दगडी पायावर वसवलेला असून दुमजली आहे. या वाड्यामध्ये साधारण 6 चौक असून वाडा 200 खणी आहे. खण हे वाड्याचे क्षेत्रफळ मोजायचे एक साधन असते. पुढे दिसणारा चौक हा गणेश चौक आहे. या चौकात वाईच्या महागणपतींची म्हणजेच ढोल्या गणपतीची एक लहान मूर्ती आहे. अंगण संपल्यावर एक वरांडा येतो. या वरांड्याच्या भिंती लाल रंगाच्या मातीने रंगवण्यात आल्या असून इथे पूर्वी देवदैवतांची चित्रे होती, परंतु सध्या ती दिसत नाहीत. गणेश चौकीच्या दोन्ही बाजूला दिसत असलेल्या या खोल्या या कचेरीच्या खोल्या आहेत. या जागेला गणेश सोपा असे म्हणतात. परका किंवा कामकाजासाठी आलेला बाहेरचा माणूस सोप्यावरच घरमालकाला किंवा संबंधिताला भेटत असे. सोप्याजवळच्या दरवाजावरील गणेशपट्टीवरील लाकडात कोरलेली श्री गणेशाची प्रतिमा आणि लाकडी केळफुले विशेष लक्ष वेधून घेतात.
सोप्याचे व्यवस्थित निरीक्षण करून पुढे असलेल्या जिन्यावरून आम्ही दुसऱ्या मजल्यावर गेलो. वरती आल्यानंतर मात्र आम्ही एका वेगळ्याच जगात आलो आहोत असे वाटले. येथे दिसणारे जे लाकडाचे खांब आहेत, त्यावरील नक्षीकाम, त्यावर कोरण्यात आलेली केळफुले, तसेच छतावरचे अप्रतिम असे काम पाहून आम्ही थक्क झालो. शेजारीच नानांचे शयनघर आहे. इथे 6 बाय 6 फूट मापाचा शिसवी शोभिवंत पलंग आहे. त्यास छतावरच्या पंख्याचीही सोय आहे. एखादा नोकर त्या पंख्याची दोरी ओढून वारे घालत असे. पलंगाचे चारही पाय एका दगडी वस्तूवर ठेवलेले असत, ज्याच्या सभोवताली नेहमी पाणी असायचे, ज्यामुळे जमिनीवरील किडेमुंग्या पलंगावर चढू शकत नसत. शेजारीच आपल्याला बाहेरगावावरून आलेल्या पाहुण्यांच्या विश्रांतीसाठी किंवा झोपण्यासाठी असलेली खोली पाहायला मिळते. यावरील असलेल्या खुंट्या आजही लक्ष वेधून घेतात. पुढे गेल्यानंतरच आपण पंगतीच्या चौकाच्या वरील भागात पोचतो. याच्या एका कोपऱ्यामध्ये आपल्याला एक कचेरी दिसते. या कचेरीमध्ये लाखो अशी कागदे जपून ठेवलेली होती. आणि हेच ते सुप्रसिद्ध असे नानांचे मेणवली दप्तर. आजच्या काळात राज्याच्या सचिवालयासारखे याचे स्वरूप होते. पुण्यातील पेशव्यांच्या दप्तरास हुजूर दप्तर म्हणले जाई. फड हे दप्तराचे महत्त्वाचे अंग. फडाच्या मुख्य अधिकाऱ्यास फडणवीस असे म्हणत. फड म्हणजे ऑफिस आणि नवीस म्हणजे इन्चार्ज, म्हणजेच ऑफिसचा इन्चार्ज. येथून दिसणारा मेणवली घाटाचा परिसर डोळ्यांचे अक्षरशः पारणेच फेडतो. हे आहे पंगतीच्या चौकावरील असलेले ब्रह्मस्थान. वास्तुरचनेप्रमाणे तसेच प्रकाशासाठी ही जागा मोकळीच ठेवलेली असे. आणि खाली दिसणारा आहे तो आहे पंगतीचा चौक. हा चौक स्वयंपाकघराच्या शेजारीच आहे. पंगत हा महाराष्ट्रीय जेवणाचा एक अविभाज्य भाग. पूर्वीच्या काळी सणावाराला आणि धार्मिक कार्याच्या प्रसंगी पाहुण्यांना बोलवून मेजवानी दिली जात असे. तसेच पावसाचे पाणी जाण्यासाठी चारही कोपऱ्यांमध्ये केलेली ड्रेनेजची व्यवस्था आज सुद्धा कार्यरत आहे. हे एक विशेषच म्हणावे लागेल. नाना जितके करडे प्रशासक होते, तितकेच रसिक व चोखंदळ होते. सुंदर वास्तुरचना, सुंदर चित्रे यांचे ते चाहते होते. मराठा लघुचित्रशैली त्यांना खूप आवडत असे. या प्रकाराला त्यांनी मोठा आश्रय दिला. त्यांचा पिंड धार्मिक असल्याने अशी चित्रे काढून घेताना सुद्धा हिंदू देवदेवता, पौराणिक संकल्पना यांच्यावरच जास्त भर दिसतो.
ह्या कलादालनाच्या शेजारीच एक खलबतखाना सुद्धा आहे. नानांसारख्या राजकारणात मुरलेल्या व कर्तबगार माणसांना अशा जागांची गरज असे. त्यांना भेटायला येणाऱ्या व्यक्तींमध्ये प्रतिष्ठित माणसे, राजदूत, गुप्तहेर अशी मंडळी असत. गुप्तता आणि सुरक्षिततेच्या कारणास्तव त्यांच्याशी चार चौघात बोलणे, चर्चा करणे शक्य नसे. म्हणून अशा प्रकारची जागा आवश्यक असे. इथे कोण बसत आहे व ते काय बोलत असे हे इतरांना कळत नसे. नंतर आम्ही या जिन्यातून पायऱ्या उतरून हळदी कुंकवाच्या चौकाकडे निघालो. हा चौक प्रशस्त असा आहे. भिंतींवर असलेली उत्तम चित्रे, खाली सोपात, त्याचे सुरूचे खांब, नक्षीदार कोरीव कामाचे छत, भिंतींवरील पौराणिक व धार्मिक चित्रे, सोप्याच्या पायथ्याची पुष्करणी यामुळे सुंदर वातावरण तयार होते. बाजूच्या तिन्ही भिंतींमध्ये छोटे छोटे पण एकसारखे कोनाडे आहेत. त्या तेलाचे दिवे, पणत्या इत्यादी ठेवत असत, ज्यामुळे उजेडाची छान सोय होई. हळदी कुंकू हा खास बायकांचा बायकांनी करावयाचा समारंभ होता. पूर्वीच्या काळी घरातल्या बायकांचे बाहेरच्यांना दर्शन होणे अवघड होत असे. त्यामुळे या चौकाच्या भिंतीही उंच व मजबूत आहेत. त्यामुळे दक्षिणेच्या दरवाजातून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना, पडवीतील लोकांना आतमध्ये काही दिसणे शक्य होत नसे. याचा दरवाजाही छोटाच आहे. सध्या आपण बुरुज क्रमांक 2 वर उभे आहोत. या बुरुजाला गोरखचिंच बुरुज असेही म्हणतात, कारण याच्या शेजारीच एक गोरखचिंचेचे मोठे झाड आहे. त्याचे मूळ आफ्रिकेतील असून त्याचे मूळ नाव बाओबाब असे आहे. याचे खोड प्रचंड असते आणि आयुष्यही प्रचंड असते. याच्या एकूण स्वभावामुळेच अंधारामध्ये ते भीतीदायक वाटते. त्यामुळेच याला भूताचे झाड असेही म्हणतात. त्याच्या समोर उभे राहिल्यानंतर खाली झुकणाऱ्या फांद्या पाहून आपल्याला ते पकडेलच की काय असे उगीचच वाटते. त्यामुळेच की काय याला भूताचे झाड म्हणत असावेत. नानांनी हे झाड स्वतः लावलेले होते असे सांगण्यात येते. हे दुर्मिळ प्रकारातील झाड असून त्यात मोठ्या प्रमाणावर पाणी शोषले जाते. त्यामुळे याची मुळे नदीपर्यंत पोचलेली आहेत. मित्रांनो, मेणवली हे गाव श्री भगवानराव त्र्यंबक पंत प्रतिनिधी व रघुनाथ घनश्याम मंत्री यांच्याकडून सन 1768 साली इनाम मिळालेले होते. हे गाव नानांनी परत वसवले व कृष्णा नदीभोवती चंद्रकोर चिरेबंदी दगडाचा उत्तम घाट, श्री विष्णू व श्री मेनेश्वराचे देऊळ तसेच स्वतःकरिता एक मोठा सहा चौकी तटबंदी असलेला उत्तम वाडा बांधलेला होता. हे बांधकाम साधारणपणे 1780च्या सुमारास पूर्ण झालेले होते.
बाळाजी जनार्दन भानू अर्थात राजमान्य राजश्री नाना फडणवीस हे एक महत्त्वाचे व्यक्तिमत्व. पानिपतच्या संग्रामानंतर हादरलेल्या मराठी साम्राज्याला पुन्हा उभारी देण्यात त्यांची महत्त्वाची भूमिका होती. नाना हे पेशवाईतील एक हुशार व मुत्सद्दी व्यक्तिमत्व म्हणून प्रसिद्ध होते. पेशव्यांची फडणवीशी त्यांच्या घराण्यात वंशपरंपरागत होती. पेशवा नारायणरावांच्या मृत्यूनंतर बारभाई मंडळाची रचना करून मराठा राज्य सावरण्यात त्यांचा महत्त्वाचा वाटा होता. मराठा राज्याला इंग्रजांपासून असलेला धोका त्यांनी ओळखला होता. निजाम, हैदर अली अशा इतर सत्तांना त्यांनी इंग्रजांविरुद्ध एकत्र आणण्याचा प्रयत्न केलेला होता. इंग्रजांना शह देण्यासाठी त्यांनी फ्रेंचांशी सुद्धा बोलणी चालू केलेली होती. तर अशा कर्तबगार मुत्सद्दी राजमान्य राजश्री नानांचा वाडा तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ठिकाणी. जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र.